आज आपण एकदम पटकन तयार होणारं कमीत कमी साहित्यामध्ये आणि कमीत कमी वेळेमध्ये पटकन एकदम मार्केटपेक्षाही भारी लागणारी मिसळपाव बनवूया. इथे मी मटकी घेतलेली आहे छान अशी मोड आलेली. याच्यामध्ये मूग जरी टाकले तरी मिक्स केली मटकी आणि मोड तरी चालेल, पण मी इथे फक्त मटकीच घेतलेली आहे. मटकी चांगली भिजवून त्याला मोड आलेले आहेत, थोडे थोडे मोड आलेले आहेत, जास्त लांब झालेले नाहीत. आणि आता मी मटकीला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि 2 वेळा धुवून झाल्यानंतर त्यामध्ये पाणी टाकले आणि पाण्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. मीठ आणि हळद टाकून आपल्याला हे मिक्स करून आपण मटकी शिजायला ठेवणार आहोत. मटकी आपल्याला जास्त शिजवून घ्यायची नाही, थोडीशी शिजवायची आहे आपल्याला. एक 50% मटकी आपल्याला शिजवून घ्यायची आहे, जास्त शिजू द्यायचं नाही. तर इथे मटकी शिजत आहे तोपर्यंत आता आपण इकडे मसाला करूया. तर इकडे पातेल्यामध्ये तेल टाकले, तेल चांगलं तापलं की त्यामध्ये जिरे टाकले आणि बारीक चिरलेला मोठा कांदा टाकलेला आहे. कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे आपल्याला. हे मिसळपाव बनवण्यासाठी अजिबात कुठलाच मसाला वाटण करत बसायची गरज नाही, काहीच नाही. एकदम पटकन तयार होणारी मी ही मिसळपाव तुम्हाला बनवून दाखवत आहे. झटपट तयार होतो आणि काहीच वेळ लागत नाही आणि टेस्टीसुद्धा तितकाच भारी लागतो. तर कांदा चांगला परतला की आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे. आलं लसूणची पेस्ट परतून झाली की टोमॅटो टाकलेला आहे मोठा. टोमॅटो थोडासा मऊ झाला की त्यामध्ये हळद, हिंग टाकलेली आहे, लाल तिखट, काळं मसाला टाकलेला आहे, घरचा घरगुती काळा मसाला. आणि इथे मिसळपाव मसाला टाकलेला आहे, गरम मसालासुद्धा टाकलेला आहे. मिसळपाव मसाला मी इथं मोठे 2 चमचे टाकलेला आहे. तर अजून सगळे मसाले छान असे परतवून घ्यायचे आहेत. धनाजिरा पावडरसुद्धा टाकलेला आहे. तर सगळे मसाले चांगले आपल्याला परतवून घ्यायचे आहेत, एकत्र सगळे मसाले शिजू द्यायचे आहेत. इथे बघू शकता चांगलं तेल सुटेपर्यंत मसाले चांगले परतवून घ्यायचे आहेत. आता इकडे मटकी चांगली आपली 50% शिजलेली आहे, गॅस बंद केला आहे आणि आता इथे मसालेसुद्धा एकजीव झालेले आहेत, छान तेल सुटले. त्यामध्ये आता शिजलेली मटकी आपण पाण्यासहित तशीच टाकलेली आहे. मस्त असं आपल्याला इथे आता ग्रेव्ही करायची आहे. मस्त असा रस्सा पातळच असतो आपला मिसळचा. तर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आता पुन्हा या मिसळला आपण शिजवून घ्यायचं आहे एक 5 ते 10 मिनिट. झाकण ठेवून चांगलं खळखळ अशी उकळी येऊन आपल्याला एक 5 ते 10 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता आता आपण मटकी छान अशी आपली शिजलेली आहे. इथे झटपट तयार झाली आहे आपली मिसळपाव रेसिपी. इथे बघू शकता पटकन तयार झाली आहे. मिसळपाव मसाला हा भरपूर टाकलेला आहे, एक पॅकेट मी आणलं होतं ते पूर्ण टाकलेलं आहे, म्हणजे छान असा स्वाद येतो. आणि वरतून सुद्धा मी एक चमचाभर मिसळपावचा मसाला टाकलेला आहे. दुसरं काहीच आपण यामध्ये वाटण वगैरे केलेलं नाही, तरी तुम्ही एकदा करून बघा, एकदम एक झटपट होते आणि पटकन आयत्या वेळेला आपण नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणामध्ये पटकन करायचं असेल तर ही रेसिपी आपण करू शकतो. तर वरतून भरपूर चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे, बारीक अशी चिरून घेतलेली. बघा इथे मस्त असा कट आलेला आहे मिसळला आपल्या. इथे बघू शकता छान अशी तर्री आलेली आहे आणि झणझणीत आणि झटपट तयार झाली इथे आपली मिसळ.
मटकीची. तर त्यामध्ये आता आपण मस्त असा मिसळचा शेव टाकत आहोत. मोठा जाडसर असं आपण हे फरसाण आणलेलं आहे ते टाकायचं, बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे आणि मस्त पावासोबत एन्जॉय करायचं आहे. हे आपण झटपट नाश्त्याला आपण पटकन तयार करू शकतो आणि संध्याकाळच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. अशा पद्धतीने आपण वाटण न करता पटकन तयार होणारी मिसळपाव कशी केली आहे ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका अशाच छानशा सोप्या आणि पटकन तयार होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.